सुख, समाधान आणि आनंद या तीन गोष्टी जर शोधायच्या असतील तर त्या फक्त परमार्थामध्ये मिळतात आणि याची उदाहरणं सुद्धा आपण पाहू शकतो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तसंच तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. आनंदाचं उदाहरण घ्यायचं झालं तर आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखील या, भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद. ज्यावेळेस मी त्या भगवंताचे पाय पाहतो, ज्यावेळेस त्या भगवंताचं मी चरण पाहतो, त्यावेळेस मला भाग गेला क्षीण गेला म्हणजे माझं दुःख निघून जातं आणि मला आनंद होतो. समाधानाचं उदाहरण घ्यायचं झालं तर झाले समाधान तुमचे देखीले चरण, असं एक तीन तुकोबारायांचे अभंग आहेत. त्याची सांगड घालून मला असं वाटतं की संसारामध्ये सुख, समाधान, आनंद या तीन गोष्टी मिळू शकत नाहीत, त्या परमार्थामध्येच आहेत.
आज आपण या आधुनिक काळात वारकरी संप्रदायाचा तसेच संत परंपरेचा वारसा पुढे नेत असलेल्या स्त्री कीर्तनकार ह.भ.प कुमारी आकांक्षाताई सातारकर यांची मुलाखत घेणार आहोत. यातून आपण त्यांचा आध्यात्मिक एकंदरीत प्रवास कसा होता, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना या क्षेत्रात येण्याकरता किती आव्हानांना सामोरं जावं लागलं, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या मुलाखतीमधून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. ताई रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वात प्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
मी हरिभक्तीपरायण कुमारी आकांक्षाताई सातारकर. मी आता ग्रॅज्युएशन करते आणि UPSCची प्रिपरेशन आता माझी सध्या सुरू आहे. आणि याचबरोबर मी कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य करत आहे.
ताई, सर्वप्रथम मी तुम्हाला विचारू इच्छितो की तुमची आध्यात्मिक वाटचाल ही कशी सुरू झाली आणि नेमकी तुम्हाला कुणाकडून प्रेरणा मिळाली किंवा असा तुमच्या आयुष्यात कुठला प्रसंग घडला की ज्याच्यामुळे तुम्ही या आध्यात्मिक मार्गामध्ये जायची म्हणजे ठरवलं?
खरं तर सांगायचं झालं तर मी परमार्थाकडे वळले याचं कारण माझे वडील आहेत. माझे वडील म्हणजे मी लहान असल्यापासून माझे वडील एकतारी भजन गातात. त्यांचा जो ग्रुप होता, त्यांच्या ग्रुपमधल्या मेंबरांचं कसं ठरलं होतं की आठवड्यातील प्रत्येक वार प्रत्येक मेंबरच्या घरी जाऊन भजन करायचं, प्रत्येक सभासदाच्या घरी जाऊन भजन करायचं, असं त्यांचं ठरलं होतं. आणि त्यांच्या त्या नित्यनियमाप्रमाणे ते एक वार घरी आमच्या यायचे, भजन त्यांचं सुरू असायचं. मी लहान होते, मला एवढी समज नव्हती त्यावेळेस, पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये जाऊन बसणं, त्यांच्या मागं गुणगुणणं आणि एकतारी भजनामध्ये एक खास वाद्य असतं दिमडी, ती दिमडीसुद्धा मी त्या काळामध्ये वाजवणं शिकले होते. आणि तिथून मग माझ्या परमार्थिक जीवनाला सुरुवात झाली. आणि एक प्रसंग असा सांगते माझ्या जीवनातला अविस्मरणीय, की मी एकदा सहावीमध्ये होते आणि माझे वडील मी दुसरीमध्ये असल्यापासून वारीला जातात. तर मी सहावीमध्ये असताना मी वडिलांच्या खूप मागं लागले होते की नाही पप्पा मला तुमच्यासोबत यायचंच आहे. आणि मी इतका हट्ट धरला होता की मी माझ्या मनाशी ठाम निर्णय घेतला होता की आपण जायचंच यावेळेस, काहीही झालं तरी वारीला जायचं. मी आजीला घेतलं आणि पप्पांना न विचारता परस्पर शाळेमध्ये गेले सुट्टी काढण्याकरता. आजीला घेऊन शाळेमध्ये गेले तर माझ्या वर्ग शिक्षकांनी सांगितलं की तुला अशी अशी सुट्टी मिळणार नाही, इतके दिवस आम्ही तुला सुट्टी देऊच शकत नाही. त्यावेळेस आमच्या मुख्याध्यापक खूप कडक होत्या. त्यांनी मुख्याध्यापकांकडे आजी आणि आम्ही गेलो सुट्टी मागण्याकरता. मुख्याध्यापकांनी सांगितलं तू जर 10 दिवस गेलीस तर तुला परत यायला तुला शाळेत आम्ही बसवणार नाही. मुख्याध्यापकांनी असं सांगितल्यावरती आम्हाला थोडी भीती वाटली, पण तरी पण आजी म्हटली नको येऊस तू, तू आल्यानंतर तुझी शाळा बुडेल आणि तुझा पप्पा माझ्या नावाने ओरडेल. आजीचं एवढं बोलणं ऐकलं, मला कळायचंच बंद झालं की मी नक्की काय करावं. मला तर जायची खूप इच्छा होती, पण नाही म्हटलं जायचंच, काहीही झालं तरी जायचं. आम्ही तिथून दुसऱ्या दिवशी दिंडी जाणार होती. आम्ही सगळे, माझी आजी, मी आणि पप्पा, आम्ही असं तिघं जण जाणार होतो. पण मी निघाली त्यामुळे माझ्या घरातले सगळेच कुटुंबीय निघाले. माझे वडील, माझी आई, माझी बहीण आणि माझा भाऊ सगळे निघाले. पहिला मुक्काम आमचा दिंडीचा कोरेगावमध्ये असतो आणि कोरेगावमध्ये गेल्याच्या नंतर माझे चुलते ते आम्हाला सगळ्यांना न्यायला आले की नाही तुम्ही असं असं दिंडीला जाऊ नका, खूप पाऊस असतो, तुम्हाला ते सहन होणार नाही, खूप गर्दी खूप असते. आणि ते न्यायला आले, रिक्षा घेऊन न्यायला आले होते. तर मी इतका हट्ट धरला होता, मी त्या अक्षरशः तिथे धिंगाणा घातला होता रडून की नाही मी येणारच नाही. मग आमच्या दिंडीतल्या ज्या बाकी महिला होत्या त्या सगळ्या म्हटल्या इतकी लहान आहे ती रडतीये, तर आम्ही नेतो, आम्ही लक्ष ठेवतो तिच्यावरती, तुम्ही जा म्हटले सगळे. मग हे बाकीचे सगळे निघून आले, मी एकटी दिंडीमध्ये होते. पण मला अशी भीती वाटली नाही की 10 दिवसांनी आपण ज्यावेळेस शाळेत जाऊ तेव्हा आपण शाळेत तोंड काय दाखवायचं. सगळं झालं, पंढरपूरमध्ये पोहोचले आणि ज्यावेळेस पोहोचले त्यावेळेस माझा इतका आनंद, म्हणजे मला इतका आनंद झाला होता की मी कुठंतरी जो इतका अट्टहास केला होता तो कुठंतरी फळाला आला. आणि खूप म्हणजे मी फक्त तोपर्यंत माझ्या सद्गुरूंच्या मुखातून हे भजन सारखं ऐकायचे की विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तर खरोखर त्या वाक्याची मला तिथं अनुभूती झाली आणि खरोखर म्हणजे असं वाटलं की याच्याशिवाय दुसरं काही सुख असूच शकत नाही या जगामध्ये आणि तो दिवस संपू नये असं मला वाटलं होतं. त्यामुळे तो एक माझ्या जीवनातला अविस्मरणीय क्षण होता.
ज्याच्यामुळे तुम्हाला खऱ्या अर्थानं पारमार्थिक जीवन सुरू झालं तुमचं, तिथून तुमचा प्रवास सुरू झाला.
हो.
आता आपण बघतो की या पारमार्थिक जीवनामध्ये आपल्याला एकट्याने प्रवास करता येत नाही, गुरुची जोड ही आपल्याला सोबत लागतेच. तर तुम्हाला तुमचे गुरु कसे मिळाले आणि त्यांचा तुमच्या जीवनावरती कसा काय प्रभाव पडला?
खरं तर मी नाथ संप्रदायामध्ये अनुग्रह घेतलाय आणि माझे जे गुरु आहेत ना ते पप्पांचे गुरु आहेत अगोदर. त्यामुळं पप्पा ज्यावेळेस माझे भजन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस त्यांची टीम ज्यावेळेस भजनं म्हणायला घरी यायची त्यावेळेस एखाद्या एखाद्या वेळेस त्यांचे सद्गुरू सुद्धा त्यांच्यासोबत असायचे.
तर त्यांची ज्यावेळेस म्हणजे त्यांच्याशी त्यावेळेस जरा त्यांची आपण म्हणतो संगत लाभली आणि संगत लाभली, मग त्याच्यातून थोडं थोडं त्यांच्याशी त्यांचं ज्ञान मिळत गेलं आणि मी नंतर ना त्यांच्याकडूनच अनुग्रह घेतला. त्याच्यामुळे त्यांची कृपा तेव्हापासूनच आमच्यावरती आहे. एक त्यांच्या गुरुची मुलं म्हणून पहिल्यांदा होती, नंतर ना आम्ही त्यांचे शिष्य झालो, त्यामुळे त्यांची कृपा अजून आमच्यावरती प्रखरतेनं वाढत गेली. आणि आता ते म्हणजे सांगायला दुःख होतंय खरं, आता मागच्या वर्षी 2024 मध्ये गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी ते ब्रह्मलीन झाले, तरीही सुद्धा त्यांची कृपा त्यांच्या शिष्य मंडळींवरती आमच्यावरती सतत राहील अशी एक इच्छा व्यक्त करते.
तसं बघायला गेलं तर तुमच्या घरातल्यांमुळेच मला वाटतं तुमच्या वरती तो प्रभाव होता आणि म्हणून तुम्हाला गुरु सानिध्य मिळालं आणि गुरूंची साथ लाभली आणि अनुग्रह मिळाला. तर नेमकं आम्हाला जाणून घ्यायचं की तुमच्या गुरूंचं नाव काय होतं?
माझे गुरु हरिभक्ती परायण ब्रह्मलीन वैकुंठ सद्गुरू बालकनाथ महाराज हे माझे सद्गुरू आहेत.
त्यांचं गाव कोणतं किंवा ते कुठं राहतात, वास्तव्य कुठं होतं त्यांचं?
हे सातारामध्येच राहतात, रविवार पेठमध्ये. तर त्यांच्यापासूनच खरी म्हणजे दिंडीची आपण म्हणतो आषाढी वारी, ती पप्पा पहिल्यांदा त्यांच्यासोबतच पप्पांचा म्हणजे अनुभव आहे दिंडीचा, त्यांच्यापासूनच खरी आमच्या घरामध्ये परमार्थाला सुरुवात झाली.
हरिभक्त परायण ही जी उपाधी आहे ती आपण प्रत्येक वारकरी संप्रदायाच्या जे कीर्तनकार आहेत, प्रसिद्ध प्रवचनकार आहेत, यांच्या नावाच्या पुढे आपण बघतो. तर नेमकं हरिभक्त परायण म्हणजे काय?
हरिभक्त परायण ही उपाधी फक्त कीर्तन प्रवचनकारांना लागते असं नाहीये. तर हरिभक्ती परायण ही उपाधी ज्यावेळेस एखाद्या सद्गुरूकडून आपण माळ घालतो त्यावेळेस ती त्या माळकरी माणसाला ती हरिभक्ती परायण ही उपाधी लागते.
म्हणजे जशी तुम्ही माळ घातली तशी तुम्हाला ती पदवी प्राप्त झाली.
मिळाली. हा, बरोबर.
आता तुमच्या गुरूंचा अनुग्रह तुम्हाला मिळाला, त्यानंतर तुम्ही तुमची जी परमार्थिक वाटचाल आहे, जसं की कीर्तन असेल, प्रवचन असेल, याची सुरुवात कधीपासून केली?
कीर्तन प्रवचनाची सुरुवात मला वाटतंय आता त्याला 4-5 वर्ष झाले असतील. मी एक 10वी बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर त्याच्यानंतर मी कीर्तन प्रवचनाची सुरुवात केली. पण त्या अगोदर आमची भजनं वगैरे असे सुरू होतं. अध्यात्म ज्ञानेश्वरी वाचन असू देत किंवा फक्त आम्ही त्यावेळेस कीर्तन प्रवचन म्हणजे असं करत नव्हतो. पण माझ्या सद्गुरूंचा रविवार पेठमध्ये खूप मोठा कीर्तन महोत्सव असायचा एक 26 जानेवारी नंतर, तर त्या पारायण सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी असायचो.
तो मोठा पारायण सोहळा प्रत्येक वर्षी असतो?
प्रत्येक वर्षी असतो.
मग आता ह्याही वर्षी तुम्ही तिथं सहभागी होणार असाल?
होणार. हा, नक्कीच.
आता वारकरी संप्रदायामध्ये आपण बघतो की भजन, कीर्तन याच्यामध्ये वाद्यवृंद सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा आहे. तर तुम्हाला किती प्रकारचे वाद्य वाजवता येतात?
मला तसं आता टाळ प्रत्येक वारकरी संप्रदायातील कीर्तनकाराला किंवा भजन म्हणणाऱ्याला किंवा प्रवचनकाराला टाळ वाजवता येतोच. टाळ कॉमन आहे, पण पेटी मी वाजवते आणि बाकी हां हार्मोनियम आणि बाकी वाद्य मग नाही, अजून शिकायच्या स्टेजमध्ये आहे.
हार्मोनियम.
नक्कीच मी शिकण्याचा प्रयत्न करेन भविष्यात.
ताई, तुम्ही तुमच्या कीर्तनातून, प्रवचनातून भक्ती, साधना आणि प्रार्थना ही ज्या वेळेला पटवून सांगता लोकांना, त्यावेळेला नेमकी तुमच्या पुढे कोणती आव्हानं असतात की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही काय सांगितलं पाहिजे त्यामुळे लोक ह्या भक्ती मार्गाकडे वळतील किंवा आध्यात्मिक साधनेत येतील?
खरं तर याच्यामध्ये लोकांचा प्रतिसाद आम्हाला हवा तेवढा मिळत नाही. ज्यावेळेस आम्ही समाज प्रबोधन करतो, म्हणजे एखाद्या वेळेस आम्ही सांगितलं मद्यपान करू नका, असं जर एखादं उदाहरण आम्ही सांगितलं करू नका, त्याचे आम्ही तुकाराम महाराजांची तिथं उदाहरणं दिली किंवा तुकाराम महाराजांचे अभंग सांगितले की ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, किंवा उदाहरणं सांगितले आणखी काय की ते आपल्या आरोग्यास कसं हानिकारक आहे, तरी सुद्धा हा समाज तेवढ्यापुरता हो म्हणतो आणि परत मंडपाच्या बाहेर गेल्यानंतर त्यांचं सुरू होतं. अशा प्रकारे म्हणजे आपण परमार्थ करत असताना आपल्याला समाजाचा आपल्याला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही.
ही मोठी खंत म्हणावी लागेल. परंतु हे जर तुम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही तर तुम्ही यासाठी काय विशेष प्रयत्न करताय का?
आता आपण विशेष प्रयत्न म्हणजे ते ऐकत नाहीत म्हणून आपण सांगणं सोडून देणं हा भाग खूप वेगळा राहतो. तर आपण समाज प्रबोधन करणं सुरू ठेवायचं, आपल्याला जेवढं त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतंय तेवढं पोहोचवत राहायचं. आणि मला असं वाटतं की तुम्ही म्हणताय त्या बाबतीत मी आतापर्यंत तरी कोणते उपक्रम सुरू केले नाहीत. समाज प्रबोधन, कीर्तन, प्रवचन ह्या माध्यमातूनच मी समाज प्रबोधन प्रसार करत असते ह्या गोष्टींचा. आणि जर ह्या बाबतीत मला जर कोणता उपक्रम राबवता आला तर मी भविष्यात नक्कीच राबवेन.
आता आपण बघतो की या परमार्थिक मार्गामध्ये महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये, तर या क्षेत्रामध्ये येताना महिलांना काय अडचणी येतात का, किंवा आता तुम्ही महिला म्हणून तुम्हाला काय अडचणी फेस कराव्या लागल्या?
अडचणी जशा महिलांसाठी भरपूर आहेत. पहिली अडचण म्हणजे अशी की कुटुंबाला महिलेला एखाद्या कीर्तनाकरता उभं राहायचंय किंवा अध्यात्मामध्ये शिरायचं, ते तिला पहिल्यांदा कुटुंबाला तिचं फेस करावं लागतं. पहिल्यांदा तिला तिच्या कुटुंबामध्ये परमार्थ रुजवावा लागतो आणि ज्यावेळेस ती कुटुंबामध्ये परमार्थ रुजवते त्यावेळेसच तिला कुटुंबाकडून पाठिंबा मिळतो. मला पण माझ्या कुटुंबाचा पाठिंबा आहेच, तसं प्रत्येक महिलेला तिच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळावा लागतो आणि ज्यावेळेस ती कुटुंबाचा पाठिंबा मिळवते त्यावेळेसच ती बाहेरच्या प्रॉब्लेम्सना तोंड देऊ शकते.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की स्वतःपासून सुरुवात केली तरच आपण जग बदलू शकतो.
जग बदलू शकतो, बरोबर.
ताई, आपले जे धार्मिक ग्रंथ आहेत जसं की रामायण असेल किंवा भगवद्गीता असेल, भागवत असेल, ज्ञानेश्वरी असेल किंवा तुकाराम गाथा असेल, तर यातला कुठला ग्रंथ किंवा यापैकी दुसरा कुठला ग्रंथ असा धार्मिक ग्रंथ की ज्या ग्रंथातल्या ओवींनी किंवा त्यातल्या चार ओळींनी तुमच्या जीवनावरती प्रभाव टाकला आणि तुम्हाला अशी प्रेरणा मिळाली की काय नाही मला हेच करायचंय, परमार्थच करायचंय?
खरं सांगायचं झालं तर मला एका गोष्टीमधून अशी प्रेरणा मिळाली, ती म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान. ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र जर आपण वाचलं, ज्ञानेश्वर महाराजांनी 22व्या वर्षी समाधी घेतली, 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. पण एवढे 22 वर्ष ज्ञानेश्वर महाराज जगले, पण 22 वर्षामध्ये त्यांना समाजाने दिलेला त्रास हा आपण पाहतो. त्यांचं चरित्र जर आपण पाहिलं तर तो आपल्याला म्हणजे माऊलींचा त्रास, माऊलींनी जे समाजाकडून होणारा अपमान, निंदा जी सहन केली हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. मग तरी सुद्धा माऊलींनी त्या समाजाकरता पसायदान मागितलं. म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून बघतो की मला हा असा बोलला, मला तो तसा बोलला, माझ्याबद्दल हा वाईट बोलला, तर आपण ज्या त्या गोष्टींकडे लक्ष देतो ना, त्यापेक्षा मला असं वाटतं माऊलींचं तिथं जर आपण एक छोटं उदाहरण घेतलं की माऊलींनी एवढं सगळं सहन करून सुद्धा समाजाकरता पसायदान मागितलं. माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढू. म्हणजे या समाजामध्ये जे खळ आहेत ना वाईट विचारांनी भरलेले, ते त्यांची रती वाढू देत, म्हणजे त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये चांगले विचार येऊ देत, असे एक मागणी ज्ञानोबाराय भगवंताकडे करतात. त्याच्यातून मला असं वाटतं की आपण समाजाकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपल्या कार्यामध्ये आपण स्वतःशी किती प्रामाणिक आहे ह्याच्याकडे आपण जास्त लक्ष देतो.
हीच गोष्ट तुम्हाला प्रेरित करून या पारमार्थिक जीवनामध्ये घेऊन आली.
हो नक्कीच, कारण परमार्थ करत असताना खूप खूप अडचणींना फेस करावं लागतं. मग त्या अडचणी खूप असू शकतात, म्हणजे माध्यमं खूप असू शकतात त्या बाबतीत, अडचणींच्या बाबतीत सुद्धा. त्यामुळं एकच उदाहरण समोर ठेवायचं की माऊली सहन म्हणजे माऊली निंदा सहन करू शकतात तर आपण किस झाडकी पत्ती या बाबतीत या पद्धतीने.
आपण बघतो की हे आजकालचं धावपळीचं जग आहे, जास्त कुणाला वेळ नाही, कोण कोणाशी नीट बोलत नाही किंवा आपण बघतो की तरुण पिढी आजकाल फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये गुंतून राहिलेली. तर यांना जर भक्ती मार्गाकडे आणायचं असेल, यांना जर अध्यात्माकडे वळवायचं असेल, तर यासाठी त्यांची जवळीक आणि अध्यात्माचं जे सांगड आहे ही कशी घातली जाईल, याबाबत तुमचं काय मत आहे?
तरुण पिढी परमार्थाकडे वळण्याकरता मला असं वाटतं की त्या गावातले जे ज्येष्ठ जे मंडळी आहेत, जी परमार्थ पारायणाकरता पुढाकार घेतात, त्या मंडळींना मी म्हणजे आम्ही ज्यावेळेस कीर्तन करतो त्यावेळेस त्या मंडळींना आम्ही सांगत असतो प्रत्येक वेळी की तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या पारायण सोहळ्यामध्ये तरुणांची संख्या वाढवा, किंवा मग ज्या गावामध्ये तरुणांची संख्या आहे त्या त्या तरुणांचं कौतुक करणं, त्यांना त्या कामाकरता प्रेरित करणं, एवढं जरी आपण केलं तरी तरुण पिढी याकरता आक्रमक होईल.
तुम्हाला काय वाटतं की भक्ती म्हणजे काय?
भक्ती म्हणजे एक भगवंतापर्यंत पोहोचण्याचं एक साधन आहे. आणि खरं तर भक्ती सगळ्या संतांनी भक्तीच्या माध्यमातून भगवंताला प्राप्त करून घेतले. त्यामुळे भक्ती ही आपण आता तुम्ही मगाशी सांगितलंच की आत्ताच्या युगामध्ये मोबाईलशिवाय आता साधन राहिलेलं नाही. म्हणजे ज्याच्या हातात बघेल त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे. मग मोबाईलमधून बाहेर पडून आपण धावपळीचं जीवन आहे आता सध्या कलियुगामध्ये, तर या धावपळीच्या जीवनामध्ये आपण सिरियल बघण्याकरता एक वेळ काढतो अर्धा तासाचा, परत मोबाईल बघण्याकरता आपल्याकडे वेळच असतो. मग त्यापेक्षा जर आपण भक्ती केली तर त्यात काय वाईट आहे?
मग तुमच्या मते काय की किती वेळ भक्ती करायला पाहिजे रोजच्या दैनंदिन जीवनात? जर आपल्याला बदल घडवून आणायचे असतील तर एका सामान्य माणसानं किती वेळ भक्ती केली पाहिजे?
भक्तीला असं वेळ काळ काही नाहीये. म्हणजे आपण आता हरिपाठामध्ये पण वाचतो, काळवेळ नामी ते प्राणी दुर्लभ, म्हणजे काळवेळ भक्तीला नसतोच खरं. जसं आपल्याला शक्य होईल तसं, म्हणजे जर तुम्ही कामामध्ये काम काही म्हणा राम राम अशा पद्धतीने जरी कामामध्ये सुद्धा जरी भगवंताचं नामस्मरण घेतलं तरी सुद्धा ते एक भक्तीचंच स्वरूप आहे असं मला वाटतं.
आजच्या या तरुण पिढीपर्यंत जर अध्यात्म आणि संस्कृती जर पोहोचवायची असेल तर त्यासाठी तुमचे विचार काय आहेत की काय केलं पाहिजे की जेणेकरून ही तरुण पिढी जी वाया चाललेली आहे, जी व्यसनाधीन होत चाललेली आहे, तर ही आपल्याला भक्ती मार्गात आणता येईल, त्यांच्यावरती संस्कार मूल्य रुजवता येतील आणि त्यांना आपली धर्म संस्कृती काय आहे हे सांगून त्यांना इकडं अध्यात्माकडे वळवता येईल. तर याबाबत तुमचे विचार काय आहेत की काय करावं नेमकं?
याकरता मला असं वाटतं तरुण पिढीला संत विचार फार महत्वाचे आहेत. कारण तरुण पिढी म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर ज्येष्ठ मंडळींनी जर तरुण पिढीला हाताखाली घेऊन प्रत्येक कार्य केलं, त्या तरुण पिढीपर्यंत संतांचे विचार पोहोचवले, त्या तरुण पिढीला आपला धर्मग्रंथ सांगितला, आपले संत वाङ्मय सांगितलं, तर तरुण पिढी नक्कीच परमार्थाकडे वळेल.
आता आपण म्हणतो की एखाद्यावरती संतांची कृपा आहे, तर संतांची कृपा होते म्हणजे नेमकं काय होतं?
खरं तर संतांची कृपा होणं म्हणजे काय, तर आता मी इथपर्यंत पोहोचले ही सुद्धा संतांचीच कृपा म्हणावी लागेल. संत म्हणजे आता कलियुगामध्ये संत शोधणं जरा कठीण आहे, पण आपल्याला योग्य मार्गदर्शक, योग्य सल्लागार मिळणं हे संतांच्या स्वरूपातलंच एक माध्यम असू शकतं. आणि आपण योग्य मार्गावरती चालणं, आपल्याला परमार्थामध्ये यश प्राप्त होणं ही सुद्धा संतांचीच एक कृपा आहे असं मला वाटतं.
आता आपण बघतो की वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत होऊन गेले. याच्यातले कोणते असे संत आहेत की ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळते की एखाद्या वेळेला जर तुम्ही आयुष्यामध्ये काय स्ट्रेसफुल जर तुमच्याकडे एखादी गोष्ट घडली तुमच्याबाबत तर तुम्ही त्या संतांचं स्मरण करता आणि त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळते, असे कोणते संत आहेत?
तसं सगळ्या संतांनीच खूप दुःख हालाकीचं जीवन म्हणजे दुःख खूप सोसलं, समाजाचा त्रास असेल तरी त्यातूनच मी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचंच उदाहरण डोळ्यासमोर ठेवते. मी मगाशी ज्ञानोबारायांचं सांगितलंच, त्यांच्यावरती चिखलफेक झाली, त्यांना खायला अन्न मिळत नव्हतं, अशा गोष्टी ज्ञानोबारायांच्या बाबतीत घडल्या. तुकोबारायांच्या बाबतीत दुष्काळ ज्यावेळेस त्या काळामध्ये दुष्काळ पडला होता, त्या काळामध्ये तुकोबारायांची पहिली पत्नी ही मरण पावली होती आणि तरी देखील तुकोबाराय म्हणतात की एक तुकोबारायांचा अभंग सुद्धा आहे तिथं, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळी पीडा गेली, असा एक अभंग आहे. म्हणजे तुकोबाराय स्वतःची पत्नी आपल्याला सोडून देवाघरी गेली तरी सुद्धा तुकोबाराय आनंदी आहेत. ज्ञानोबाराय एवढं होऊन सुद्धा जर जगासाठी पसायदान मागतायत तर मग आपण किती जरी स्ट्रेसफुल असलो, किती जरी डिप्रेशनमध्ये असलो तरी सुद्धा आपण आनंदी राहणं हाच एक उपाय असू शकतो.
ताई, या समाजातल्या ज्या काही अडचणी आहेत, जसं आपण बघतो की व्यसनाधीनता असेल किंवा एखाद्याच्याकडं अशी परिस्थिती असते की त्याला एक वेळचं खायला सुद्धा नाही मिळत, तर अशा वेळेला जर त्याला त्या व्यक्तीला अध्यात्माची जोड असेल तर तो व्यक्ती प्रगती करू शकतो.
बरोबर.
तर याची जर सांगड घालायची असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी आध्यात्मिक दृष्ट्या किंवा आध्यात्मिक पाया असणं किती गरजेचं आहे?
खरं तर आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये माणूस खूप स्ट्रेसफुल आहे, म्हणजे खूप अडचणींमध्ये आहे आणि ह्याच्यामधून तो डिप्रेशनमध्ये जातो. काही तरुण पिढी आत्महत्या सुद्धा करण्याकडे प्रवृत्त होते, म्हणजे टेन्शनमधून सुद्धा. तर मला असं वाटतं की आपलं जे धावपळीचं जीवन आहे किंवा अडीअडचणींचं जीवन आहे ह्याच्यातून जर थोडं तरी का होईना आनंदी राहायचं असेल, या सगळ्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर मला असं वाटतं की आपल्या गावामध्ये जर पारायण सोहळे होत असतील किंवा कीर्तन होत असतील तर का पारायण सोहळे 7 दिवसापुरते मर्यादित असतात, पण आपल्याकडे मोबाईल आहेत तर आपण मोबाईलद्वारे सुद्धा एक भगवंताचं कीर्तन ऐकू शकतो, नामस्मरण घेऊ शकतो किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही जप ध्यान अशा गोष्टी करू शकता. त्याच्यातून सुद्धा पुढं या सगळ्यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग निघू शकतो.
आजचं हे धकाधकीचं जीवन आहे, याच्यामध्ये लोकांना मानसिक स्वास्थ्य कमी आहे. त्याचबरोबर एखाद्याला आनंद जर मिळाला किंवा शांतता जर मिळाली ती काही काळाकरता असते. जसं की आता तुम्ही सांगितलं की पारायण सोहळे गावागावात होतात, परंतु ते 7 दिवसाचेच असतात. मग 7 दिवसच लोक खुश राहतात, त्यानंतर त्यांची परत शांती टिकत नाही किंवा तसं वातावरण राहत नाही.
राहत नाही.
तर ही शांती अखंड टिकून राहावी यासाठी तुम्ही काय सांगाल?
ही शांती अखंड टिकून राहावी याकरिता 7 दिवसापुरता आपला परमार्थ नसावा, मला पहिल्यांदा असं वाटतं. अखंड आपण भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं पाहिजे. आणि मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असते की आपण संसार ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपले संसार करण्यामध्ये आपले 3 हेतू असतात, एक सुख, समाधान आणि आनंद. या 3 गोष्टी आपण संसारामध्ये शोधतो, पण संसारामध्ये सुख, समाधान आणि आनंदही मिळत नाही. तुम्ही आता बोलला असंच की आनंद हा काही क्षणापुरता असतो, तर सुख, समाधान आणि आनंद या तीन गोष्टी जर शोधायच्या असतील तर त्या फक्त परमार्थामध्ये मिळतात आणि याची उदाहरणं सुद्धा आपण पाहू शकतो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तसंच तुका म्हणे काही न मागो अनेक तुझे पायी सुख सर्व आहे. आनंदाचं उदाहरण घ्यायचं झालं तर आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. ज्यावेळेस मी त्या भगवंताचे पाय पाहतो, ज्यावेळेस त्या भगवंताचं मी चरण पाहतो, त्यावेळेस मला भाग गेला क्षीण गेला म्हणजे माझं दुःख निघून जातं आणि मला आनंद होतो. आणि समाधानाचं उदाहरण घ्यायचं झालं तर झाले समाधान तुमचे देखीले चरण, असं एक तीन तुकोबारायांचे अभंग आहेत, त्याची सांगड घालून मला असं वाटतं की संसारामध्ये सुख, समाधान, आनंद या तीन गोष्टी मिळू शकत नाहीत, त्या परमार्थामध्येच आहेत.
म्हणजे जर एखाद्याला शांती टिकवून ठेवायची असेल तर त्यानं परमार्थ करणं जरुरी आहे आणि त्याची रोजची योग साधना, ध्यान साधना ही त्यानं करणं जरुरी आहे.
बरोबर बरोबर,
त्याशिवाय त्याची शांती टिकून राहू शकत नाही.
राहू शकत नाही.
आजच्या या महिला वर्गाला किंवा तरुण पिढीला किंवा तुमच्यासारख्याच तरुणींना जर एखादा प्रेरणादायी संदेश द्यायचा असेल तर तो तुमच्यामार्फत काय असेल, की तुम्ही काय संदेश द्याल त्यांना, की कशा पद्धतीनं त्यांनी चाललं पाहिजे, कशा पद्धतीनं त्यांची पुढची वाटचाल असली पाहिजे म्हणजे त्यांना सक्सेस मिळेल?
खरं तर महिलांनी जर परमार्थामध्ये उभं राहायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी समाजाकडे लक्ष नाही दिलं पाहिजे. कारण ज्यावेळेस महिला समाजामध्ये उतरतात किंवा असं समाज कार्याकरता उतरतात त्यावेळेस त्यांना विरोध करणारा पहिला समाजच असतो. त्यामुळे त्यांनी मला असं वाटतं की महिलांनी पहिल्यांदा समाजाकडे लक्ष न देता स्वतःशी प्रामाणिक राहून, भगवंताशी प्रामाणिक राहून हे कार्य पुढं सुरू ठेवायचं. मी युवकांना, तरुणींना आणि महिलांना एवढा संदेश देऊ इच्छिते की तुम्ही कोणत्या जरी क्षेत्रात असाल, शैक्षणिक असू देत, आध्यात्मिक असू देत, पारमार्थिक असू देत, तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही काय करता, तुम्ही सक्सेसपर्यंत कसं पोहोचू शकता याकडे तुम्ही जास्त लक्ष द्यावं असं मला वाटतं.
आणि जर समजा एखाद्याला त्याच्या सक्सेसकडेच फोकस ठेवायचा आहे, परंतु काही आजूबाजूचं वातावरण आपण बघतो, आजकाल वातावरण दूषित आहे, तर ते वातावरण त्यांच्या सक्सेसपर्यंत जाण्याला त्यांना सपोर्ट नाही करत, तर अशा वेळेला काय केलं पाहिजे?
आपण वातावरणाकडे लक्ष देणं जरा बंद केलं पाहिजे मला असं वाटतं. कारण कसं जर त्या भोवतालच्या वातावरणाचा जर आपल्या करिअरवरती किंवा आपल्या चालू असलेल्या ह्या सिच्युएशनवरती जर परिणाम होत असेल, आपल्या सक्सेसवरती जर त्याचा परिणाम होत असेल, तर मला असं वाटतं की आपण त्या वातावरणाकडे लक्ष न दिलेलं बरं. आपण आपला रस्ता धरून पुढे चालायचं.
हे सर्व झालं तुमच्या आध्यात्मिक प्रवासाबद्दल किंवा परमार्थिक प्रवासाबद्दल किंवा तुमची मतं जे तुम्हाला असं वाटतं की हे करायला पाहिजे.
परंतु यानंतर तुमच्या अशा काही स्वतःच्या योजना किंवा संकल्प आहेत का, की बाबा मला पुढे जाऊन हे करायचं आहे आणि ही तरुण पिढी मी या अध्यात्माकडे घेऊन येणारच आहे?
मी अजून तरी तसा उपक्रम सुरू नाही केला. म्हणजे मगाशी मी सांगितलं की आम्ही कीर्तनाला गेल्यानंतर त्या पारायण मंडळाशी बोलतो किंवा तरुण पिढींचं कौतुक करतो, जर तरुण पिढी सहभागी असेल तर. पण असा आम्ही उपक्रम तरी असं सुरू नाही केला, पण नक्कीच मी भविष्यामध्ये तसा करू इच्छिते आणि नक्कीच मी ते करेन. खरं तर कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातूनच तरुण पिढीला असू देत किंवा सर्व समाजालाच हे एक प्रेरणा देण्याचं कार्य करतो आम्ही. आणि हे कार्य करत असताना म्हणजे आम्ही कीर्तन प्रवचनाचे जरी फोन आले आम्हाला किंवा त्यांनी जर आम्हाला तारीख दिली तरी आम्ही अनेकची कृपाने म्हणजे त्यांना आम्ही पैसे वगैरे सांगत नाही, आम्हाला एवढेच द्या तेवढेच द्या, असा आमचा काही दबाव नसतो. दिले तर ठीक, नाही दिले तर आपण फक्त फक्त भगवंताच्या सेवेकरिता आणि संतांचे विचार या समाजामध्ये पोहोचवण्याकरता आम्ही हे कार्य करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी असू देत किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी असू देत, हा आपला हिंदू धर्म टिकवून ठेवला तर तो हिंदू धर्म त्यांनी त्या काळामध्ये हे जे अफजल खान असू देत किंवा जे आपल्या हिंदू धर्मावरती चालून आलेले जे दुश्मन होते, हा संकट, ह्यांना त्या काळामध्ये त्यांनी लढून उत्तरं दिली.
संकट असते.
तर आपण समाज प्रबोधनातून समाजाला आपल्या धर्माची जाणीव करून देणं हे एक आपलं कर्तव्य मला वाटतं.
धन्यवाद ताई, आपण आलात, आमच्या प्रेक्षकांना तुमच्या आध्यात्मिक जीवनाविषयी किंवा तुमच्या आध्यात्मिक प्रवासाविषयी माहिती दिली. त्याचबरोबर तुमच्या पारमार्थिक जीवनामध्ये तुम्हाला जी संकटं आली त्यांना तुम्ही कसे तोंड देत गेला, असे प्रेरणादायी तुमचे विचार तुम्ही समोर मांडले, याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. आणि मला असं वाटतं की यापुढं जर तुमची आम्हाला कधी गरज लागली तर तुम्ही आमच्यासाठी किंवा आमच्या प्रेक्षकांसाठी नक्की उपस्थित राहाल अशा अपेक्षा बाळगतो.
नक्कीच.
आणि तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आमच्या चॅनलसाठी आलात, वेळ काढून भेट दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी.